आई, आई, हे बघ, मी टॅटू काढले.
मोय बघूत बघूत. नाही ग, उग पेनी न काढलीस, मला उल्लू बनवायलीस काय?
नाही आई, खरा टॅटू काढला. साक्षीने काढले म्हणून मी पण काढले.
अग भगाड तोंडे, साक्षी शेण खाते, तू बी शेण खातोस काय? अगं तू एवढं गदळ काम करशील मला वाटलं नव्हतं. अगं तुला गेल्या वर्षी महादेवाच्या जत्रेमध्ये गोंधून घे म्हणले आणि तेव्हा चिंग पळालीस, आता बरं सुया टोचून आलीस टोचा रंगे. अगं तुला लहानपणापासून एकही डाग लागू दिला नाही ग. पोरीच्या जातीला असं बरं वाट नाही ना तर हातच भरून आली.
आई, तू एवढा इश्यू का क्रिएट करायली शे?
अगं इसू मोठाच आहे. उद्या तुला सोयरे बघायला आल्यावर सोयरे तू टॅटू बघतात, पोरगी तर छपरी आहे, पोरगी आवारी आहे. आ, या पोरीचं लग्न होई ना, होई नाही तर लग्न. अगं तुझ्या बापाने टॅटूचं सोंग बघितलं तर दोघीला बी आहे ना उलटण्याला चटके देते ग. अगं बाई, काढलीस तर काढलीस, पोटावर तरी काढाव की झाकून राहत होता.
आई, टॅटू दाखवायसाठीच राहते.
बरं दाखवायचं होतं तर मग हातावर कशाला काढलीस, कपाळावर काढून हिंडाव की. बरं हे कवा जाते, एका वर्षाला जाईल की फिका पडेल?
आई, हे जन्मभर राहते आता.
माय, जन्मभर जाई ना. अगं तुला मनानं कोण कारभार कर म्हणले का कुत्री?
मायो आई.
हे काय लावले आहे ते गलगल गलगल तिथं पारापाशी ऐकू यायला आणि कोण काढलं टॅटू?
दोघी नाही बसले चटके आता.